ती लक्ष्मीकडे गेलता का? तिकडे गेलतो म्हणले, पाय लक्ष्मीचे, पण तिनं बी ऐकलं नाही. अरे ऐकलं, अरे आई गेलो, रुक्माई गेलो, सगळीकडे देव ऐकत नाही. बोला की देव ऐकत म्हणले. आम्ही मुक्कामाच्या जागेवर गेलतो. कुठं? क्षीरसागरा शेषात तिथं. म्हणले त्यांचं त्यांचं बी देव मोजीत नाही, उठतच नाही. पण ती जुनं होतं एक, कसलं होतं? जुनं होतं, जुनं. त्या म्हाताऱ्यानं सांगितलं, ओ आता बघा संगती बघा, ओ साहेब कुणाचंच ऐकत नाही, साहेब कुणाचंच ऐकत नाही. एक माणूस म्हणला, काय तुम्ही काय करायचं, ऐकत नाहीत का साहेब? म्हणले नाही ऐकत. तुम्ही पैठणला जा, अमुक अमुक गल्लीमध्ये अमुक अमुक दोन म्हातारे राहतात तिथं. आमदार साहेब जगात कुणाचंच ऐकत नाही, पण त्या दोन माणसाचं साहेब मोडीत नाही. कारण आमदार करण्यासाठी त्या दोन माणसाचं लय मोठं योगदान आहे. कुणाला? आमदाराला. तस तस ही तसंच आहे. देव जगात कुणाचं ऐकतच नाही, पण देव संताचं मुडीतच नाही. चला, तुम्ही अच्युतात्म निर्धारी, बरोबर आहे. देव तुमचा आज्ञाधारी, तुम्ही म्हणाल तया ते उद्धरी. तुम्ही हा तुम्ही म्हणताल त्याचा उद्धार करतोय, बस. नाही अजिबात. संत म्हणले अवधरी तिच्या हाती संत कृपावंत, पायी पंढरीनाथ गळा त्यांचा. देव संताच्या शब्दाच्या पुढे जातोय अजिबात नाही. प्रमाण त्यांच्या बोला, प्रमाण त्यांच्या बोला, देव भक्ताचा अंकिला, देव भक्ताचा संताचं मोडतोय देव का? अहो प्रमाण त्यांच्या बोला. अहो देव इकडे ऐकायला का तुम्ही? ऐकायलात ना साहेब? कदाचित एखाद्या वेळेस संत चकलीनं जरी बोलले, चकलीनं कसं बोलायचं म्हणून नाही, चकलीनं जरी बोलले तरी देव कुठली बी पावर वापरून संताचं बोलणं खरं करतो. चकलीनं बोलले होते माऊली, चकलीनं पाया पडायला पोराचे कपडे घालून कोण आलती? चकलीनं बोलले, चिरंजीव भाऊ. पोरगी म्हणली, ओ माऊली, ओ ती आमचं आमच्या नशिबानं, तू सगळा इतिहास तुम्हाला माहितीच आहे, आमच्या नशिबानं आमचं कसं बी होऊ द्या, पण तुमच्या वाणीला बटा लागता कामा नाही. अहो म्हणजे काय झालं, आम्ही पोरगी या. नाही नाही असं होतच नाही. माऊली म्हणजे मी बोलून गेलो. देवानं will power वापरली.
श्री केला पुरुष
निळोबारायांनी फोटो काढून घेतला, छापून टाकलं. निळोबारायाचा अभंग का जिहिन विश्मात्रे देह पालटीला. मॉडेल बदललं पण संताचा शब्द खोटा होऊ दिला नाही. स्त्रियेचा तो केला पुरुष उभा. निळोबाराय द्रौपदात बोलले त्यांचे नवल कोण तारीती जड जीवा, या लागी घडावा संत संग. ऐका उभा ऐका, प्रत्येक बोलणं देव संताचं कसं करतोय? अहो, खरंच करतोय. पण त्याने आ त्या बघा त्या बघा आता कसं वाटतंय आता.
वा वा वा, जोरदार टाळ्या वाजवा.
हा तुका म्हणे खरे झाले आणि एका बोले संताच्या खरंच होतंय महाराज, खोटं होतंय नाही नाही. म्हणून हे बघा वडवाळीवाल्या गावानं एवढा मोठा परिसरानं बालाजीचा महोत्सव केलाय आणि अमृत महोत्सव केलाय. कसला अमृत महोत्सव केलाय? देव ऐकत नाही. आ म्हणले ही बाकीचे देव ऐकत नाही, आपला विनंती अर्ज जवळ असणाऱ्या शांती ब्रह्म एकनाथ महाराजाकडे देऊ आपण आता, बरोबर आहे का? त्यांना सांगितलं, ओ महाराज का बघा हे तुमच्याकडे अर्ज आहे आणि ही देवाच्या कानावर घाला. आणि तुकोबारायांनी नाथ महाराजांना म्हणजे ओ हे बघा ही अर्ज संताकडे कोणते का संत असा ही घ्या. म्हणले तुम्ही कुठं कुठं गेलते? म्हणले लय फिरलो आम्ही. म्हणजे एवढं जवळ वडवळे असून? अहो म्हणले जवळच आहे, चुकलं म्हणले आमचं, आम्ही गरुडाकडे गेलतो. आम्ही काय म्हणले नाथ महाराज म्हणले गरुड तिकडे ऐकत असतो का? आम्हाला मग आई साहेब तिकडे बी गेलतो पण नाही मेळ लागत नाही. म्हणजे मग लई जागा जाऊन आलो. आणि मग आता कशा करता आलात? म्हणले आता तुमच्याशिवाय पर्यायच नाही, की तुमच्याकडे अर्ज आहे आणि सगळ्यात
शेवटची विनवणी, शेवटची शेवटची विनवणी, शेवटची